नाही, एक परिवार एक ठिकाणी राहायला पाहिजे, कधीही परिवार तुकडे व्हायला नाही पाहिजे या मताच्या मी आहे. पहिलं तर मी दादांकडे पहिली वेळा जेव्हा माझी भेट झाली ते 2014 मध्ये. 2014त मी जेव्हा उमेदवारी मागण्यासाठी दादांकडे गेलो होतो आणि दादाने सांगितलं, मी बोललो, दादा मी एक पंचायत समिती सदस्य आहे, मला आमदारकी पाहिजे. तर तेव्हा दादाने मला स्पष्ट बोलले का आपल्याकडे तुमच्याकडे जो एक बंडखोर उमेदवार आहे आणि त्याला मी देणार आहे, माफ करा. मी सांगितलं पण विजू दादा का? हो म्हणे, मी त्याला देणार आहे. आणि त्या दिवशी स्पष्ट सांगणारा असं अजित दादा, मी पहिली वेळा भेट होती, त्याने कधी असं नाही सांगितलं बघू नंतर काय करू, पण त्याने सांगितलं का आता माफ करा, मी आता तुला देऊ शकत नाही, मी दुसऱ्याला तिकीट देणार आहे. तो पहिला अनुभव होता. आणि दुसरा अनुभव माझ्या जवळची बदलीच्या वेळे गेलो आणि मी सांगितलं का साहेब असं असं आहे. अरे आमदार साहेब तुला माहिती आहे हे मी काम करत नाही. आणि तिसरा अनुभव हे होता का जेव्हा मी शिंदे साहेबांकडे होतो आणि तेव्हा मला विचारलं का आमदार साहेब तुम्ही फार बोलता पण तुमचं शिक्षण किती आहे? तर मी तेव्हा सांगितलं साहेब माझं फक्त चौथी शिक्षण आहे. अरे म्हणे आपला यशवंतराव चव्हाण सुद्धा मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे, ते सुद्धा चौथी होते, त्यांना सुद्धा महाराष्ट्र चालवला, तसं तू बोलणारा व्यक्ती आहे. असं माझ्या दादांचा संबंध आला. आणि एक व्यक्तिमत्व किंवा त्यांच्या जे कार्यपद्धत होती, जे सांगितलं ते करणारा असं अजितदादा होता. या महाराष्ट्रामध्ये आम्ही एक सरकारमध्ये एक ठिकाणी काम करत असताना दादांसारखा नेतृत्व किंवा ते स्पष्ट बोलणारा वक्ता कधी भेटणार नाही. आणि म्हणूनच आज त्यांच्या पवार परिवारमधून सुमित्रा ताईचं नाव येतो आहे का तिना मुख्यमंत्री देऊ, तर ते चांगलं राहील. त्यांचा परिवार एक दुःखामध्ये आहे, ते दुःख काढण्याची शक्ती त्यांना ते.